अकराशे लोकांचे संगमनेर तालुक्यातील निमोण महसुली गावामध्ये समावेश करण्याचे आदेश न काढणाऱ्या झोपलेल्या कलेक्टर ऑफिसला जाग येण्यासाठी तसेच निमोण गावामध्ये सुरू असलेल्या अवैध वृक्षतोड करणाऱ्या वखारी तात्काळ बंद करण्यात याव्यात या मागणीसाठी निमोण ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच संदीप भाऊ देशमुख व ग्रामपंचायतचे सदस्य यांच्या वतीनं अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी गाढवाचे दाढी आंदोलन सरपंच संदीप भाऊ देशमुख यांच्या वतीनं करण्यात आले आहे यावेळी निमून ग्रामपंचायतचे सरपंच संदीप देशमुख यांच्यासहित निमून ग्रामपंचायतचे उपसरपंच व सदस्य मंडळ यावेळी उपस्थित होते गाढवाचे दाढी आंदोलनामुळे या चर्चेला उधान आलं आहे हे आगळं वेगळं आंदोलन अहमदनगर जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला आहे आमचं निमोन आज आम अहमदनगर कलेक्टर ऑफिसला आम्ही एका विशेष आंदोलनासाठी आलेलो आहोत आमचं आंदोलनाचं नाव आहे गाढवाची दाढी त्याच्यामागचं कारण असं तर गेल्या एक वर्षापासून आम्ही कलेक्टर ऑफिसला आमच्या दोन गावातील अकराशे नागरिक जे इतरित्त गावांमध्ये महसुली गावांचा त्यांचा समावेश आहे त्यांना आमच्या गावामध्ये घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील करत होतो सगळ्या प्रकारच्या कागदांच्या पूर्तता करूनही नऊ ते दहा महिने झाले अजूनही कलेक्टर ऑफिसच्या महसूलच्या त्या ग्रामविकास विभागाकडून त्याच्याकडून या गोष्टीचा आदेश आम्हाला प्राप्त होत नाही आहे आम्ही वेळोवेळी बोलत घेतला तर साहेब म्हणतात की पत्र ज्याच्याकडे गेले त्याच्याकडे गेले शिर्डी कलेक्टर ऑफिसकडे गेले किंवा संगमनेर परिषदकडे गेले पण कुठल्याही प्रकारचं पत्र आम्हाला आजपर्यंत आदेशाचं मिळालेलं नाही म्हणून आम्ही आज या ठिकाणी गाडवाची दाडी आंदोलन करून अहमदनगरच्या कलेक्टर ऑफिसला जागृत करण्यासाठी आलो की साहेब आम्ही एकदा नाही दहा वेळा तुमच्याकडे विनंती करण्यासाठी आलो होतो का आमचं काम आमच्या नागरिकांच्या हाल अपेक्षा होत आहेत आमच्या गावामध्ये त्यांना सुखसुविधा आम्हाला देता येत नाहीये म्हणून आम तुम्ही त्याचा आदेश आम्हाला लवकरात लवकर द्यावा आणि त्या नागरिकांचा समावेश नेमून गावामध्ये करावा याच्यासाठी आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे